प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नगरपालिका, महानगरपालिका यांच्या प्रभागनिहाय आणि वार्डनिहाय आरक्षण जाहीर झाले. या आरक्षणामुळे साहजिकच कही खुशी कही गम असं वातावरण आहे. ज्यांच्या प्रभागामध्ये ज्यांच्या मनासारखं आरक्षण जाहीर झालं ते खुश आहे, ज्यांच्या मनाविरुद्ध आरक्षणाची चिठ्ठी पडली ते नाखुश आहे. परंतु आता मात्र खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. जे आतापर्यंत फक्त हवेमध्ये बाण सोडत होते कार्यसम्राट, ते खरेखुरे सम्राट कामं करत राहतील, परंतु जे निव्वळ निवडणुकीसाठी देखावा करत होते ते कार्यसम्राट मात्र घरात बसलेले आपल्याला दिसून येतील. अर्थात हे झालं इतर सर्व पक्षीयांच्या बाबतीत बोलणं, परंतु ह्यामध्ये आपला टक्का कुठं आहे, रिपब्लिकन पक्षाचे गट आणि तट कुठं आहे, आंबेडकरी मुवमेंट या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठं आहे, या आरक्षण जाहीर झाल्याच्या नंतर आंबेडकरी समूहाच्या वाटेला काय येणार, काय येणार नाही, कोणत्या मतदारसंघात म्हणजे कोणत्या शहरांमध्ये, कोणत्या नगरपालिकांमध्ये, कोणत्या महानगरपालिकांमध्ये आपली ताकद किती आहे आणि ह्या आरक्षणामुळे आपला त्या त्या महानगरपालिकांमध्ये, नगरपालिकांमध्ये कितपत प्रभाव पडणार आहे, आपला टक्का कसा वाढणार आहे, आपले निळ्या झेंड्याचे स्वाभिमानी उमेदवार किती निवडून येतील, या सगळ्या गोष्टींचा धांडोळा परामर्श आपण ह्या पुढील व्हिडिओमधून सातत्यानं घेणार आहोत. त्यामुळे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शकांना जाहीरपणे आवाहन करतोय की मित्रांनो, आपापल्या महानगरपालिकांमधील आणि नगरपालिकांमधील जे काही चित्र असेल, राजकीय गणित जे तुमच्या समोर असेल ते आम्हाला सोदाहरण तुम्ही कळवा. त्यावरती आपण निश्चितपणे व्हिडिओ बनवू आणि लोकांपर्यंत, अधिक लोकांपर्यंत त्याला नेण्याचा प्रयत्न करू आणि आंबेडकरी चळवळ ही अधिक गतिमान निवडणुकीच्या रिंगणामध्ये कशी होईल याकडे आपण लक्ष देऊया. निश्चितपणे तुमचे सहकार्य, तुमचे अनमोल सहकार्य हे आमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे आम्हाला सहकार्य करा. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.